तर मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, असं गुपित माहिती सांगणारं, अभ्यास करून रिसर्च करून माहिती सांगणारं शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलीही शंका मला विचारायची असेल, जसं की लक्ष्मी बांधणं असो, चेडा गोट्याचा त्रास असो, करणीचा भानामतीचा त्रास असो, तुमच्या अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, गेनमाळविषयी शंका असो, चेड्या गोट्यांविषयी शंका असो, देवांविषयी देवींविषयी कुठलीही शंका जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटी दिलेल्या त्या आटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला केला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा विषयी अशी गुपित माहिती सांगणार व असे अभ्यास करून रिसर्च करून लोकांना आलेले अनुभव असतील किंवा तिथल्या पुजाऱ्यांकडून माहिती असेल, वाडवडधाऱ्यांकडून माहिती काढून, तिथल्या पुजाऱ्यांकडून तिथल्या शास्त्रात माहिती काढून व काय पुस्तकातल्या ग्रंथातली माहिती मी तुम्हाला सांगत असतो. आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. सर्वप्रथम देवाधिकांविषयी तुम्हाला माहिती प्राप्त व्हावी म्हणून आम्ही झुंजण्याचं काम करत असतो. सत्य माहिती सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. चल मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, साती आसऱ्याला महाकाली ही आडवी जाते का? महाकाली आडवी जात असेल तर का बरं आडवी जात असते? ह्यांची ऊर्जा आडवी येते असते का? या अशा अनेक प्रश्न मला काही लोकांनी विचारले, त्याच्यावर हा टॉपिक व्हिडिओ मी बनवला आहे. संपूर्णपणे हा व्हिडिओ बघा. महाकालीची ऊर्जा साती आसऱ्याला आडवी येते का? एक देवी दुसऱ्या देवीच्या मार्गात येते का? हे संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ हे संपूर्णपणे बघितल्यानंतर तुमच्या मनातल्या सर्व काही डाऊट हे पूर्ण होणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही जणांनी मला प्रश्न विचारला, दादा साती आसरेला त्यांच्या ऊर्जेला किंवा त्यांच्या वाऱ्यामध्ये साती आसरा महाकालीच्या वाऱ्यामध्ये आडवी जाते का? तर मित्रांनो, साती आसरा मुळात कोण आहे, महाकाली हे कोण आहे, आपण सविस्तर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडला पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. मित्रांनो, साती आसरा म्हणजे काय, जे तुम्ही बघताय, जसं की बाबा नदीच्या किनारे त्यांचं ठाण असतं, सात दगडं मांडलेले असतात, त्याला सिंदूर लावलेलं असतं आणि एक आठवा दगड म्हणजे ते म्हसोबाचा असतो, म्हणजे की त्यांचा राखणदार किंवा पैलवान चेडा पण असू शकतो राखणदार म्हणून, किंवा गावचा इशीचा राखणदार काळ भैरवनाथ देखील असू शकतो. पण जास्तीत जास्त म्हसोबा आणि पैलवान चेडा जास्तच बघायला भेटतो जर तुम्ही साती आसरापाशी गेला तर राखणदार म्हणून. हे शेतापाशी भेटतील तुम्हाला साती आसरा, त्याच्यानंतर मित्रांनो नदीपाशी भेटतील, नाल्यापाशी भेटतील आणि त्याच्यानंतर मित्रांनो नाही म्हटलं तर नाही गावाच्या इशीपाशी ते तुम्हाला भेटून जातात साती आसऱ्याचं ठाण. साती आसऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, दोन त्यांच्यामध्ये फरक आहे. एक साती आसरा असतात ते संसारिक असतात आणि दुसऱ्या साती आसरा असतात ते मित्रांनो विधवा साती आसरा असतात. विधवा साती आसरा जर एखाद्या स्त्रीला लागले, तिचं लग्न झालं तर तिचा मूळ बाळ तिला होत नाही. ते कितीही दवाखाने केले, कितीही इंजेक्शन घेतले तर तिचं गर्भाशय मात्र खाली होतो, कारण ती विधवा साशा साती आसरा त्यांना लागल्यानंतर त्याचे हे परिणाम बघायला भेटतात.
मित्रांनो साती आसरा हे दोन प्रकारचे असतात, जसे की विधवा बाया, त्याच्यानंतर मित्रांनो हे संसारिक बाया. संसारिक बाया ज्या टायमाला तुम्हाला लागतात, साती आसरा लागतात, एखाद्या स्त्रीला म्हणा किंवा पोरगीला ते साती आसरा लागले, त्यांचं लग्न झालं तर गर्भाशयामध्ये त्यांचे प्रॉब्लेम येतो, त्यांचं मूळ बाळ पडतं, म्हणजेच की मूळ बाळ होत नाही त्यांना, गर्भाशय त्यांच्या खाली होतं. तर काय काय त्यांची उटी भरली किंवा साती जणांना काय असेल ते मानपान दिला तर ते उटी मित्रांनो भरल्यानंतर त्यांना मूळ बाळ होतं आणि त्यांना पोरगा काय असेल ते पोरगी देखील होती. हे काय अशी मान्यता आहे. स्वतः माझ्यासोबत बी घडलेलं आहे मित्रांनो. माझ्या बायकोला नगरच्या हे साती आसरा लागल्या होत्या, मी तिथल्या केल्यानंतर माझ्या देखील बायकोला दिवस गेले, मला स्वतःला एक पोरगा आहे हे मात्र लक्षात ठेवा. मी स्वतः अनुभवतो, नंतर मी तुम्हाला माझ्या अनुभवाचे बोल सांगत असतो, उगाच काही मी कुणाला सांगत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो नेमकं हे साती आसरा काय आहेत मी थोडक्यात सांगतो. भरपूर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील साती आसरा विषय. त्याच्यानंतर महाकाली कुठं राहते मित्रांनो? महाकाली हे बंगालची, तारापीठमध्ये तुम्हाला महाकाली भेटेल, दक्षिणेश्वर काली भेटेल तुम्हाला. असं गाव नाही कुठलं महाराष्ट्र असं असं आसाम बिसाम साईडला भरपूर ठिकाणी महाकालीचं हे मंदिर असतं. तिचा राखणदार कोण? काळ भैरवनाथ असतील किंवा काही वीर असतील, बावन्न वीर असतील, चौसष्ट विगुणी असतील, काही मित्रांनो सिद्ध पुरुष देखील तिचे राखणदार असतील, जसे की धावजी पाटील असेल, वेगवेगळे तांत्रिक मांत्रिक तिचे राखणदार देखील असू शकतात, तिच्या आज्ञेवरून ते चालू शकतात. महाकाली म्हणजे कोण मित्रांनो? पार्वती स्वरूप असणारी महाकाली, उग्रकाली. तिनं मित्रांनो कुणालाही शांत झाले नाही, तिनं नाही असे दैत्य कापले, राक्यासुराला मारलं तिनं, त्याच्यानंतर मित्रांनो रक्त बीजाला तिनं मारलं आणि हे सगळी सृष्टी तिनं शांत केली, तिला महाकाली म्हणलं जातं. मित्रांनो महाकाली विषय भरपूर तुम्हाला माहिती असेल, भरपूर पुस्तकामध्ये पण वर्णन केलेलं आहे, भरपूर प्रमाणे इंटरनेटवर का महाकालीची माहिती आहे आणि उत्पत्ती तिची कशी झाली हे देखील मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. थोडक्यात मी साती आसराचा तुम्हाला इतिहास सांगतो मित्रांनो. साती आसरा हे कोण, व्हिडिओ बघा, त्याच्यानंतरच तुम्हाला काय आहे ते कळणार आहे. मित्रांनो साती आसरा म्हणजे काय, तर स्वर्गांमध्ये निवास करणाऱ्या स्त्रिया व आसरा होत आहेत. त्याचा शब्द ग्रामीण भाषेतील अप्सरा म्हणजेच आसरा होय. या नेहमी साताराच्या मोहनाने राहतात अशा आख्यायिका असल्याने साती आसरा हा शब्द रूढी परंपराने प्रचलित झाला आहे. हे बघायला तुम्हाला कुठं भेटतील, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, विहिरीपशी, तळी, पानवडे या ठिकाणी त्यांची वस्ती असल्याने त्यांचा जलयोगिनी किंवा जलदेवता याची असे त्यांना म्हणतात, हे मात्र लक्षात. महाराष्ट्र ज्ञानकोश शंकरांच्या मते आसरा हा शब्द आसरा या शब्दाचा अब्रह्म आहे. या देवता जलांमध्ये राहतात म्हणून त्यांना जलदेवता असेही म्हटले जाते. सात आसरांची जी नावे आहेत मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. काय लोकांना सात आसरांची नावे माहीत नसतात. आता बरे बरे काय लोक शिकलेले आहेत, भरपूर असा इतिहास देखील माणसाने तुम्हाला सांगून गेलेले आहेत. आमच्यासारखे लोक देखील तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतात, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला न पाहिजे. साती आसराचे नावं बी तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो. मी नावं पण तुम्हाला साती आसराचे सांगतो, हे मात्र लक्षात ठेवा. याच्यामध्ये काय ना काय तुम्हाला शिकायला देखील भेटतं आणि काय ना काय तुमच्या मनामध्ये जी शंका असते ती देखील दूर होण्याचं काम करतात, तुमचं बुद्धी लगेच चालण्याचं काम करते. म्हणून मी काय उदाहरणं देतो तुम्हाला, त्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. मृत्यू म्हणजे माशाचे रूप असलेली, मुर्गी म्हणजे कासवाचे रूप असलेली, करकेटी म्हणजे खेकड्याचे रूप असलेली, दुहेरी म्हणजे बेडकाचे रूप असलेली, तुंबती म्हणजे माहिती नाही, सोमा माहिती नाही मला, बकरी म्हणजे मगरीचे रूप असलेली. ग्रामीण भागात भरघोस पीक यावे, विहिरीचे पाणी आटू नये, पिकावर रोग पडू नये म्हणून सारांची पूजा केली जाते. अमावस्याला तिला नारळ फोडला जातो, वेगवेगळ्या प्रकारे तिला नैवेद्य दिले जाते, तिची उटी भरली जाते. तसंच तिच्या राखणदाराला म्हणजेच की म्हसोबाला असो किंवा वेताळाला असो, तिचा जो राखणदार असतो त्याला अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, दोन पायाचं कोंबडं देखील त्यालाच कापलं जातं, जेणेकरून बाबा त्या विहिरी त्या शेताची राखण व्हावी म्हणून. त्रिवेदाच्या उत्तर काळात भूलोक व विशेषतः त्यावरील वृक्ष हे देखील त्यांच्या संचार क्षेत्रांमध्ये अंतर्भूत केले आहेत. औदुंबर व पळस वृक्षावर यांचा निवास असतो असेही मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. या आसरा एकदम एखाद्या सावजावर झडप घेत असतात. त्यांचे सज म्हणजे कुकुमवत अथवा मधुमनांची माणसे त्या लहान मुलांनाही चपडतात. त्यामुळे असे आमुष्याच्या त्यांच्या फिरण्याचे दिवस लहान मुलांना तिरी सोजाच्या वेळी अथवा रात्री बाहेर पडू नये. यांचे रूप विचित्र असते. ते कधी कधी कुत्री मांजरे यांच्या रूपातही येत असतात. काही ठिकाणी गाय अथवा म्हैस अर्पण करण्यात येते, नाहीतर धुंबवते जनावर अटून जाईल असा समज आहे. या आसरांची कोणाला त्रास देऊ नये म्हणून त्यांचे वार्षिक देणे ठराविक दिवशी त्या जागी ठेवले जाते. ग्रामीण भागातील मुली लग्नानंतर माहेरी असल्यास अत्यंग करून त्यांची पूजा अर्चा करून हळदी कुंकू लावून नारळ फोडून पूजा करतात. या मागील पौराणिक हेतू असा की या मुली माहेरी असताना अनेक वेळा बारव, नदी, नाले, विहिरी अशा ठिकाणी फिरलेल्या असतात. यांचे रक्षण व आसरांची केलेली असते असा समज आहे. नाहीतर मित्रांनो काय कळत कसं असतं, जेव्हा आपण एखादी पोरगी पसंत करतो, एक शॉर्टकट तुम्हाला मी सांगतोय मित्रांनो, समजून जावा. मुलीसोबत तुमचं लग्न ठरलं, तुमचं लग्न झालं, मूलबाळ तुम्हाला होत नसेल तर काय काय वेळेस बघा तुम्ही देवराशाकडे जाता किंवा बुवा बाबांकडे जाता, त्या टायमाला सांगतात बघा तुम्हाला ह्या या ठिकाणच्या साथ्या आसरा लागलेल्या आहेत म्हणून तुमचा गर्भ होत नाही, म्हणून तुम्हाला मुलं बाळ होत नाहीत. पण असा चमत्कार त्यांच्या देवींचा आहे मित्रांनो, सात बहिणींचा, की ज्या टायमाला त्यांची ओटी भरली नवरा बायकोनं जाऊन आणि म्हसोबाला काय असेल दही भाताचा नैवेद्य दिला तर मित्रांनो सव्वा महिन्याच्या आतमध्ये तिला लेकरू बाळ होतंच आणि ते कुठलीही दो गोळ्या खाऊ दे ते देखील त्याच्या पोटाला रुजू होतात. त्याच्यानंतर मित्रांनो लेकरू बाळ झाल्यानंतर साती जणांना वेगवेगळ्या प्रकारे आयर मायर डोरलं आरसा कंगवा बिंगवा सगळं काही त्यांना अर्पण केलं जातं, जेणेकरून त्यांची चांगली नजर राहावी म्हणून. हे झाल्या साती आसरा, हे झालं त्यांचं रूप, त्यांची नावे. आता मग मित्रांनो महाकालीच्या वाऱ्याला त्यांच्या ऊर्जेला आडवी येतात का? तर मित्रांनो महाकाली ही म्हणजे मित्रांनो खूप उग्र देवता. आज देखील मित्रांनो महाकाली म्हणले की अंगावर शारे फुटतात आणि आपल्याला भीतीदायक वाटते की महास्वरूप असणारी मित्रांनो खतरनाक देवता आहे, मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो एक तुम्हाला गोष्ट सांग, एक कवडा असं होतं की मित्रांनो ते असताना मुसलमानचे होते मित्रांनो, त्यांचं कवडं मला आलं होतं. त्यांच्या गावाकिनारी महाकालीचं ठाण होतं, महाकालीचं ठाण तिथंच होतं. आणि मित्रांनो एक पाचशे ते दोनशे मीटर त्यांनी सांगितलं मला की तिथं मित्रांनो पिरांचं त्यांचं ठाण होतं.
आणि तिचा येण्या जायचा रस्ता हे मित्रांनो आधी पहिला तुम्हाला महाकालीपासूनच येण्या जाण्याचा रस्ता म्हणजेच पिराला होता, हे तिला येण्या जाण्याचा रस्ता होता. तर मित्रांनो कसं झालं की तिच्या अंगामध्ये हे महाकालीचं वारं आलं, त्या मुसलमानच्या बाईच्या अंगामध्ये महाकालीचं वारं आलं. मित्रांनो एवढा त्रास, महाकालीचं वारं आल्यानंतर तिला ते पिरांचं देखील वारं आलं. मित्रांनो पिरांचं वारं आल्यानंतर त्यांच्याकडे काही मौलावीकडे त्यांनी गेले बघण्यासाठी, तर मौलावीने सांगितलं की पहिला महाकाली तुमच्या आडवे येत आहे, तर तुम्ही पहिला महाकालीला नैवेद्य द्या. पण आता त्यांनी काय ऐकलं नाही, त्यांची फॅमिलीमधले काय ज्या काही लोकं होती त्यांनी काय ते ऐकलं नाही, त्यांनी काय समजून ते घेतलं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो वैतागले, तुम्हाला सांगतो खोटं बोलत नाही मित्रांनो, अंगाला शारे फुटतात माझ्या. त्या बाईचं सव्वा दोन तीन महिन्यामध्ये मित्रांनो सगळं वाटोळं झालं. म्हणजेच की चांगले नवरा गाडी चालवत होता, गाडी बंद पडली, सारखेदा प्रॉब्लेम, दवाखाना मागं लागला. शेवटी कसं आहे, समाज काय म्हणतोय मित्रांनो हे महत्त्वाचं नव्हे, तर ते भरपूर अशी जिरले. जिरल्यानंतर माझ्यापाशी ते कौल घेण्यासाठी आले होते आणि मला पण त्या कौलमध्ये तेच दाखवलं. महाकाली म्हटली पहिला मान माझा दे, कारण पहिल्या रस्त्याला मी येते, मी माझा मानपान घेतल्याशिवाय तुला मी चांगलं काही चूक लागून देणारच नाही. आणि माझ्या भावाला म्हणजेच माझ्या पिराला की मी त्याला आडवी येणार असे तिनं सांगितलं. त्या पिराला मी आडवी येणार म्हणजे महाकाली आडवी येणार आणि पहिला मान मीच घेणार म्हणून तिनं सांगितलं. मग तू कितीही सेवा केली त्या पिराची तरी मी होऊन देणार नाही म्हणून स्पष्ट तिनं सांगितलं. म्हणून तिची बरबादी सुरू होत होती मित्रांनो. तिनं काय केलं, बाबा चला करायचं, आता सगळे उपाय करून पाहिले, समाज काय म्हणलं, सगळं जगेलं, कारण ज्याचं जातं त्यालाच कळतं. बाहेरचे लोक मस्त म्हणतात या अंधश्रद्धा आहे, त्याचं नका करू, आपलाच देव आहे, तुमचाच देव आहे. पण मित्रांनो ज्याचं जातं ज्याच्या मागं दवाखाना लागतो तेच त्यालाच कळतं, बाकी कोणीही कोणाला कळत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो ते आलं, तिचं वारं रिकामी करून दिलं मी. तिनं काय असेल ते मित्रांनो तिथल्या कालीला मानपान दिला, तिला काय असेल ते नैवेद्य दिला, तिखटाचा नैवेद्य दिला. तिखटाचा जसा नैवेद्य दिला तिचं वारं देखील खेळलं, उजळून आलं. पहिला महाकालीला मान दिला, नंतर पिराला मान दिला. पिराला मान दिल्यानंतर मित्रांनो तिचा आत्ता सध्याला इतकं चांगलं आहे मित्रांनो, तिचा मला रोज तीन महिन्याला चार महिन्याला फोन असतो, दादा तुम्ही बरे आहेत का, कसे आहेत. सांगायचा पर्याय एवढाच आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की जर तुम्ही चुकीच्या मार्गाने जात असाल किंवा चु चुकीच्या मार्गाने तुम्हाला साती आसरा लावला असेल किंवा महाकालीचा जाप तुम्हाला लावला असेल किंवा महाकालीचा काय असेल ते राखणदा तुम्हाला लावला असेल तर तुम्हाला मित्रांनो इष्टदेवता ग्रामदेवता हे आडवा येत असतो. मग तुमचा इष्टदेवता किंवा ग्रामदेवता हे महाकाली असो किंवा साती आसरा असो, तर मित्रांनो मित्रांनो तुम्हाला आडवं काय येत नाही. जर यांचा मानपान पहिला चुकत असेल, ज्यांची मोठी बहीण असेल तिला मानपान दिल्या शेवट तुम्ही बारक्या बहिणीला मानपान देऊ शकत नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, जसं की समजा मी बारक्या बहिणीलाच बघते, मोठ्या बहिणीला नाहीच बघत, समोर थांबलेले आहे तिचीच ओटी भरते किंवा तिलाच मी काय असलं साडी घेऊन देते आणि मोठ्या बहिणीला तसंच सोडते, तर मित्रांनो मोठ्या बहिणीला राग येणार का नाही? मग मग तिला राग आल्यावर ते तुम्हाला मारणार, शिव्या देणार, हे करणार. तसंच मित्रांनो पहिली जी मोठी कोण असेल तिला मान दिला पाहिजे. मग ते कुलदेवता असतो किंवा तुमचा इष्टदेवता असो. काय वेळेस कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, जर मला आवडते काळूबाई, मी काळूबाईची सेवा करतो, मी काळूबाईलाच मान देतो आणि माझ्या असेल कुलदेवता अंबाबाई तर मी अंबाबाईला जास्त बघत नाही, फक्त येणं जाणं, मान तिला काय मी देत नाही, कुठल्या कार्यक्रमात तिला मी विनंती करत नाही. तर मित्रांनो मोठी बहीण रागाला जाते, मानपान जसं मित्रांनो माणूस हा रागाला जातो तसं देवदिक पण रागाला जातो, कारण त्यांचा मान त्यांना दिला पाहिजे. तर तुमच्या ते आडवे शक्तीला येऊ शकतात आणि त्याचे नुकसान देखील तुम्हाला बघायला भेटतात. जसं की तुमचं वाडं खेळत नसेल किंवा मित्रांनो तुमचं सुख लागत नसेल, जरी वारा आला की चिडचिड होत असेल, परत भांडणं घरामध्ये होतात, हे जे कारण एवढे असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो महाकालीच्या आडवा सात्या आसरा देखील येऊ शकतो, सात्या आसराच्या आडवा महाकाली देखील येऊ शकते, पण त्यांचा मानपान योग्य प्रमाणे दिला ते आडवे येत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही व्यवस्थित मानपान दिला तर महाकालीची ऊर्जा सात्या आसऱ्याला आडवी येत नाही. जर तिचा मान तिला दिला तर कोण कोणाच्या आडवं येत नसतं किंवा त्यांच्या मार्गांमध्ये पण येत नसतं. जर तुम्हाला तांत्रिक मांत्रिकच्या स्वरूपात त्यांना पाठवलं असेल, सात्या आसऱ्याची करणे ले डेंजर. महाकालीचा फक्त जाप असतो, महाकालीला उठवलं जातं, त्यांच्या दैत्यांना उठून त्यांच्या राखणदाराला उठून एखाद्याच्या मागं लागलं जातं, पण सात्या आसऱ्याची करणी ही डेंजर असते मित्रांनो. जर तुम्हाला लावली तर माणसात माणूस राहत नाही, माणसात माणूस राहत नाही म्हणजे मित्रांनो समजून जावा तुम्ही, मी जास्त पुढून सांगणार नाही मित्रांनो, त्याला बाईचं स्वरूप येतं, एवढी डेंजर सात्या आसरा असते, हे मात्र लक्षात ठेवा. सात्या आसरा जसं मी सांगितलं दोन प्रकारचे असतात, एक विधवा सात्या आसराचा बाहेर वासा हा कधीच निघत नाही लवकर. लागला तर मित्रांनो स्त्रियांना तर लागला तर कसं असतं, त्यांचं चिडचिडपणा होतं, नवरा बायकोचं पटत नाही आणि किंवा त्यांचा संबंध होत असेल तर म्हणजे मित्रांनो ते होत पण नाही, एवढं खतरनाक आहे. मला आता कसं होतंय मी जास्त बोलू शकत नाही मित्रांनो, तुम्ही समजून जावा की मित्रांनो बाई माणूस हा बाई बनतो हे मी तुम्हाला सांगू शकतो. सात्या आसराचं कोणाला काय कळत कसं असतं मित्रांनो, सात्या आसराचा वेगळं प्र प्रमाणे तांत्रिक मार्गाने सोडलं तुम्हाला तर ह्याचा त्रास भंगार खूप डेंजर असू शकतो, लवकर निघत नाही, त्याला योग्य बुवा बाबाच लागतो, उगं कुणाचं हे काम नाही. तर मित्रांनो तुमची ऊर्जा एकामेकाच्या देवांच्या आडवी येत असेल तर त्यांचा मानपान चुकला असेल म्हणून आडवी येत असेल किंवा तंत्रमंत्राद्वारे त्यांची ऊर्जा बांधली असेल म्हणून ते आडवी येत असतात. ह्याचं कारण एवढंच आहे मित्रांनो, बाकी काही कारण नाही. कारण मित्रांनो काय उदाहरणं भरपूर माझ्याकडे उदाहरणं आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. मोठा व्हिडिओ झाल्यानंतर काय काय लोक व्यवस्थित बघत देखील नाहीत, समजून घेत नाहीत. तर तुम्ही समजून जावा मित्रांनो. बघा बारकी बहीण आहे, बारक्या बहिणीलाच बघत राहिला तर मोठ्या बहिणीला राग येणार, मोठ्या बहिणीलाच बघत राहिला सगळं देत राहिला तर बारक्या बी बहिणीला राग येणार. त्याच्यामुळे मित्रांनो कसं असतं, हिला बी मानपान द्या आणि तिला बी मानपान द्या, जेणेकरून दोघं बी जर तंत्रमंत्राद्वारे जर खोलला असेल तर पहिला त्याची चौकशी करा. चौकशी केल्यानंतरच मित्रांनो काय असेल तर उडगाडा देखील होऊ शकतो. मग एकामेकाच्या कुणीही मार्गाच्या आडवे जात नाहीत. जर कुठल्या पद्धतीने सोडले असतील, कुठल्या पद्धतीने तुम्हाला ते प्रसन्न असतील, महत्त्वाचं ते आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका.
जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. जर तुम्हाला काय कळलं नसेल, कुठल्या देवी दिक्कांविषयी, चेड्या गोट्यांविषयी माहिती प्राप्त करून घ्यायची असेल तर मला तुमच्या शुद्ध हाताने कमेंट करा. लवकरात लवकर अभ्यास करून त्या कमेंटवर उत्तर दिलं जाईल आणि व्हिडिओ देखील बनवला जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.